आता महानगरपालिकेच्या निवडणुका नुकत्याच लागलेल्या आहेत, म्हणजे त्याचा फार माहोल रंगलेला आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. म्हणजे आता निवडणूक फार रंगात आलेली आहे आणि आता तिकीट वाटप सुरू झालेले आहे. तिकीट वाटप सुरू झाल्यानंतर काही लोक रडत आहेत, काही लोक आक्रोश करत आहेत. म्हणजे आकाश फाटल्यासारखं त्यांना वाटतंय की आपल्याला तिकीट दिलेलं नाही.
मग तुम्ही तेव्हा नाही सांगायचं, मॅडम तुम्ही काम करू नका. का तुम्ही चालतात, का फिरवतात? हा? फॉर्म भरून घेतात, याचे फॉर्म घ्या, राख्या जमा करा. मुख्यमंत्र्याच्या राख्या जमा करण्यासाठी आता राख्या जमा केल्या मी. हे पद्धत योग्य नाहीये. मला याचा आता जाब विचारलाच पाहिजे. मला हे जबाब पाहिजे. मी किती वर्ष शांत बसणार? 18 वर्ष झाले मला काम करून. आता 19 केस आहेत माझ्यावर.
आणि पक्षप्रमुख, पक्षाचे नेते हे सुद्धा फार अन्याय करतायत. म्हणजे निष्ठावंतांना डावलून ते पक्षात नवीन आलेल्या लोकांना म्हणजे आयारामांना तिकीट देत आहेत. आणि जे पक्षाचे पहिले पूर्वीपासून जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते सतरंजी उचलायचं काम करतायत, त्यांना डावलून, हा तर अन्यायच आहे. म्हणजे हे तुम्हाला पण मान्य आहे, मला पण मान्य आहे की जे काही निष्ठावंत कार्यकर्ते आहेत पक्षाचे त्यांना तिकडे दिले पाहिजेत आणि त्यांना सुद्धा समाजसेवेची संधी दिली पाहिजे. कारण राजकारण हा काही धंदा थोडाच आहे. ही समाजसेवा करायची आणि समाजसेवा करण्यासाठी सुद्धा ती संधी मागतायत, त्याला सुद्धा पक्षप्रमुख आपल्या घरातील लोक देत आहेत. म्हणजे आता समाजसेवा करण्याची संधी फक्त काही लोकांनाच का ठराविक लोकांनाच, ठराविक घरातील काही लोकांनाच, म्हणजे त्या घराणेशाहीलाच आहे का? सर्वसामान्य माणसांना समाजसेवा करण्याची संधीच देणार नाहीत का तुम्ही? तरी पक्षांची हुकुमशाही हे काही बरोबर नाही. आणि आयाराम येत आहेत ते, त्यांना तुम्ही तिकीट देत आहेत का? तो म्हणे आयाराम आले लोक फार कर्तृत्ववान असतात, त्यांच्या नेतृत्वामध्ये फार कुशलता असते आणि ते त्यांचा प्रभाव टाकतात आणि मग त्याचा आमच्या पक्षाला फायदा होतो. अरे तुम्ही पक्षाचा फायदा पाहता, पण हा कितीतरी दिवसापासून तुमच्या सोबत आहे, त्याला आपण निष्ठावंत कार्यकर्ता म्हणतो, त्याला तुम्ही तिकीट नाही देता. कुणीतरी पैशावाला, कुणीतरी 2 नंबरवाला, कुणीतरी वेगळाच प्रभाव असलेला माणूस येतोय आणि त्याला तुम्ही तिकीट देत आहेत. एक तर त्यांना तिकीट देत आहेत आणि प्रमुख तिकीट तुम्ही तुमच्या घरामध्ये घेत आहेत. आता कार्यकर्त्यांनी राजकारण तरी कसं करायचं? आता हे आपल्याला सुद्धा मान्यच झालेलं आहे. राजकारण म्हणजे काही समाजसेवेची संधी असं जरी म्हणत असलो तर राजकारण एक करिअरच आहे आणि अनेक नवीन नवीन तरुण तरुण पोरं आपलं करिअर आजमावण्यासाठी राजकारणामध्ये शिरतायत, कुणाच तरी जयजयकार करतायत, कुणाच तरी तळी उचलतायत. आता हे मान्य आहे, ज्याच्या खाव्यात घुगऱ्या त्याचं उदउद करावं, पण असे कार्यकर्ते तर त्यांना घुगऱ्याच भेटत नाहीत तरी सुद्धा ते उदउद करतायत. आणि काही घुगऱ्या न मिळता अनेकांची तळी उचलून धरले, उदउद केलं आणि तुम्ही ऐन टायमाला त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसताय.
आणि त्यांना तिकीटं देत नाहीत. बरं, तिकीटं द्यायचं नाहीत ना, नको देऊ तो. मग तुम्ही सांगा तर ना, आम्ही तुम्हाला तिकीट देणार नाही, शिवसेना संधी देत नाहीत, आपण यांना देऊ. पण सांगत पण नाही तो, पाठीत खंजीर खूप असतात, अचानक सांगतात की तुला तिकीट नाही. आणि मग जवळजवळ साऱ्याचे दरवाजे बंद झालेले असतात, साऱ्या पक्षाने आपापले उमेदवार डिक्लेअर केलेले असतात. मग अशा तिकीट कुणाकडे मागायचं? अरे निष्ठावंत त्यांचं कोणी वालीच राहिलेला नाही. तर हे जी सारं चालू आहे हे आपल्याला सारं कळतं, सर्वांनाच सारं कळतं. पण आपण सुद्धा काही गोष्टी मंजूरच केलेल्या आहेत की राजकारण हे करिअर आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी करिअर करायची एक संधी असते. त्याच्यामध्ये कसा विलक्षण धंदा आहे आणि त्या धंद्यामधून झटपट श्रीमंत होता येतं. हा तर मेसेज सर्वच राजकारण्यांनी ह्या नवीन पोरांना दिलेला आहे, तरुण पिढीला दिलेला आहे की झटपट श्रीमंती व्हायची असेल तुम्ही राजकारणामध्ये. अहो काय लालची शिंबडी पोरं, त्यांना तुम्ही नगरसेवक केलं आणि ते फॉर्च्युनमध्ये फिरायला लागले. आणि किती दिवसापासून परत त्यांचे काळ्याचे पांढरे झाले, पांढऱ्याची परत टकली पडली, तरी ते लोकांना साधे मोटरसायकल घेता आले नाही. म्हणजे तुम्ही एक धडाच देत आहेत की राजकारणामध्ये करिअर आहे, राजकारणामध्ये संधी आहे आणि फार श्रीमंत होऊ शकू असा तो धंदा पण आहे. हाय, थोडा रिस्क आहे, पण आता जी जी मुलं ते रिस्क घ्यायची ठरवलेलं आहे, त्यांनी आपलं करिअरच पणाला लावलेलं आहे, तर तुम्ही ते निष्ठावंत आहेत तुमच्या पक्षाशी, तुमच्याशी निष्ठावंत राहतात, ते तुमच्या काय काय स्टोऱ्या ठेवतायत, तुमची हवा करतायत ते, आणि तुम्ही त्यांना नाकारतायत, त्यांना तुम्ही डावलतायत. अहो ते रडतायत हो, ते आक्रोश करतायत, त्यांच्याकडे जरा
मला बसायचं आहे.
उपोषण नाही.
हे बघ.
मी 8 दिवस झाले तरी मी आत्मदहन करणार म्हणजे करणार.
लढायचं लढायचं. ए शांत बस, तुझी फॅमिली आहे.
या पक्षामुळे मी आत्मदहन करणार.
अरे अरे नाही करायचं आत्मदाह, नाही करायचा, उपोषणाला बसायचं.
आज आमचं आयुष्य वाया झालंय.
आत्मदाह नाही करायचं. ऐक, ऐक. लढायचं लढायचं, रडायचं नाही, लढायचं लढायचं. आपण इथे उपोषणाला बसू.
यांच्यामुळे आज आमचं आयुष्य बरबाद झालंय. आज आमचे लाखो रुपये खर्च झाले. आमचा काय हरामचा पैसा आलाय? कशाचा पैसा वाया हे केला, आम्ही खर्च केला.
बघा तुम्ही. आणि हे चालूच आहे ना, पक्षांतर, गद्दारी, भ्रष्टाचार, जे जे काय चालू आहे हे सर्वांनाच कळतंय, सर्वांना सारं कळतंय. आता लोकांना पण कळतंय की राजकारण हे असंच आहे, धंदा आहे. थोडं धंद्यामध्ये थोडंफार सारंच एक नंबरनं करून किंवा सारंच प्रामाणिक राहून नाही करतायत. आणि राजकारण तर कसा 2 नंबरचा धंदा म्हणायचा का 3 नंबरचा म्हणायचा, आता त्याची कॅटेगरी आपण नाही ठरवली, पण तो धंदाच आहे. आणि जर निष्ठावंत तुमच्याशी काही निष्ठा बाळगून असतील तर त्यांना संधी द्या. कमीत कमी महत्वाची पदं जरी नाही दिले तरी नगरसेवकासारखं पद तरी द्या. अहो एकदा पद भेटलं तर ते त्यांच्या जन्माचं कल्याण करून घेते. तुम्ही संधी तर देऊन बघा, त्यांच्यामध्ये फार नेतृत्व आहे, फार कुशलता आहे, ते त्यांचा प्रभाव टाकतील. आता काय मी एकाच पक्षाबाबत बोलत नाही, साऱ्याच पक्षाचे पक्ष परम हुकुमशाहीसारखं वागतायत.
बिचारे निष्ठावंत
निष्ठावंतावर अन्याय झालाच की. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करून नक्की मला कळवा. लाईक करा, शेअर करा. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा.